न्यूज लाइन अचूक वेधक कराड नगर परिषदेची ही पंचवीस सालची इलेक्शन यामध्ये मी नगराध्यक्ष पदासाठी म्हणून उभा राहिलेला आहे गेले अनेक वर्ष हे जवळजवळ अडतीस वर्ष झाली मी या नगरपालिकेत काम करतो नगरसेवक म्हणून काम केलं त्याशिवाय काही पदवी सभापती म्हणून काम केलं उपाध्यक्ष नगराध्यक्ष नगर पण माझ्याकडे होतं आता आपल्या पंधरा वीस वर्षापूर्वीच नगरपालिका आणि आताची नगरपालिका यामध्ये फरक आहे तेव्हा कराड नगर परिषदेची आर्थिक परिस्थिती सुधारणं फार महत्वाचं आहे बाहेर येणार अनुदान पण अनुदान भरपूर येईल त्याबद्दल प्रश्न आहे पण कराड नगर परिषदेची जी एक उत्पन्नाची बाब आहे ती उत्पन्नाची बाब फार महत्वाची आहे त्यामधनच आपल्याला रस्त्याचं अनुदान मिळत पण रस्ता जागजुगी पाणी लाईट काही सुविधा ज्या असतात त्या म्युन्सिपल फंड म्हणून आपण जो म्हणतो त्या फंडात करावं लागत असत पण गेले दहा पंधरा वर्ष आम्ही बघतोय कालच्या सोळा साली आम्ही निवडून आलो आतमध्ये आलो पण बघतोय आम्ही कि मुन्सिपल फंड हा झिरो आणि एक, एक त्यावर देणं जे असतं कुणाची तर ठेकेदारांची त्यामुळं कराड नगर परिषद ही चांगल्या आर्थिक चांगल्या पद्धती झाली पाहिजे त्याशिवाय कराडचा विकास होऊ शकणार नाही त्याशिवाय नगरपालिकेमध्ये जो काही भ्रष्टाचाराची काही प्रकरण घडली अशी प्रकरणं होऊ नयेत किंवा घडू नयेत म्हणून माझा निश्चित प्रयत्न असणार आहे गावासाठी आम्ही पन्नास वर्ष काम करतोय गावासाठीच करतोय आम्ही वैयक्तिक कधी स्वार्थ पण घेतले केलेला नाही आणि नगरपालिकेच्या दोन नंबरच्या पैशाला मी आज तगा शिवलेलो नाही शास आम्ही ठेकेदारांचा कधी घेत नाही त्यामुळं नगरपालिकेची आर्थिक स्थिती चांगली करणं विकास कामाची गती देणं आज भाजप सरकार आहे भाजपचे आम्ही सदस्य आहोत त्या मा त्यातनं त्या जेवढा निधी आणता येईल तेवढा आणून तिचा विकास करायचा नुसते नुसतेमुळे आकडे सांगणार नाही मोठमोठे मुट आकडे सांगण्यात काही अर्थ हो नाही आले निधी आला आला कुणा असतो कुठे गेला हेही माहिती नाही जो मतदा जो निधी येईल तो गावात चांगल्या पद्धतीने खर्च झाला पाहिजे चांगल्या पद्धतीने म्हणजे तिची क्वालिटी पाहिजे क्वालिटी फार महत्वाची आहे पूर्वीचे रस्ते आपण आता तुम्हाला जास्त हे नाही समजणार नाही पण पूर्वीचे रस्ते आपले पाच पाच वर्ष त्या रस्त्याला काय होत नव्हतं आता एक पावसाळा की दोन गेले म्हणजे क्वालिटी फार महत्वाची क्वालिटी दिलं तरच नागरिकांच्या सुविधा चांगल्या होऊ शकतात ना, नागरिकांना काय मी नागरिकांना आवाहन करेन कि चांगल्या माणसाला निवडून द्या चांगल्या माणसाला निवडून द्या जेणेकरून कराड शहराची प्रगती होईल कराड शहरामधला जो आ, इतर ठिकाणी पैसा जातो तो कराड शहरात नगरपालिका माध्यमातील आणि त्यातनं नगरपालिका विकास होईल द न्यूज लाईन अचूक वेधक